तर मित्रांनो, स्वागत आहे आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे कासगाव अड्ड्यामध्ये. तर दिनांक चौदा रोजी भव्य आणि दिव्य मै- भरवण्यात आले आहे. तर मित्रांनो, आज अ, पाहूया आपण नियोजकांशी विचारून अ, अड्ड्या अड्ड्याचे नियम व अटी, अड्डा भरवण्याचा उद्देश काय असणार आहे ते सर्व विचारून घेऊया. मित्रांनो, पाहू शकता हा कर्जत आणि बदलापूर हायवे आहे. तिथे हायवेवरून मेन एंट्री इथून आहे अड्ड्याकडे जाताना मित्रांनो पाहू शकता. आणि चला पाहूया आता आतमध्ये जाऊन. खूप छान असा एंट्रीचा एरिया आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि इथून आपल्याला एंट्री करायला जागा पूर्ण आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, हा एरिया पूर्ण ओपन राहणार आहे, पाहू शकता पार्किंगसाठी.
पार्किंगसाठी इकडनं बैलांच्यासाठी असं बनवलं आहे.
आणि मित्रांनो, हे सर्व इकडनं या साईडचं सर्व एरिया बैलांसाठी बांधण्यासाठी बनवलेला आहे, पाहू शकता. खूप छान असा नियोजन करण्यात आलेलं आहे मित्रांनो फाटीचं.
इकडनं असं इकडनं एंट्री
आणि आपल्या स बरोबर दादासुद्धा आहे, ते आपल्याला दाखवणारे सर्व अड्ड्याचा का नियोजन कसं आहे आणि बैल बांधण्यासाठी पूर्ण जागा किती ठेवलेली आहे अड्ड्यामध्ये.
ही बैलांच्यासाठी इकडनं एंट्री केलेली आहे आपण.
हो दादा.
इकडनं टेम्पो टाकायचे, तिकडनं पूर्ण शेवटपर्यंत टेकडीपर्यंत आहे ना, पूर्ण झाडी वगैरे साफ केलेले बैलांच्यासाठी.
हो हो दादा.
इथून इकडे बैलांनी एंट्री करावी. इकडनं पार्किंगला जागा आहे, तिकडची पार्किंग, तिकडची पार्किंग प्लस बैला बांधायची जागा पण आहे तिकडे.
हो. ओके दादा. आणि एक्झिट पण हाच राहणार आहे दादा.
एक्झिट पण हाच राहणार आहे. फक्त कर्जत आणि जे पनवेलवरून येणार त्यांच्यासाठी तो रस्ता आहे, जुना रस्ता जो पर्यायी रस्ता आहे तो राहणार.
तर मित्र हो बरोबर, हां. तर मित्रांनो, पाहू शकता खूप छान असं नियोजन करण्यात आलेलं आहे. तर मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो की तुम्ही तुमच्या योग्य टायमाच्या नुसार अड्ड्यात मोठ्या प्रमाणात उपस्थिती.
आकर्षण म्हणजे जे बाराच्या आत जो पाच गाड्या पलतील त्यांना प्रत्येकी एक एक कूलर बक्षीस ठेवण्यात आलेलं आहे.
नक्कीच.
बाराच्या आत ज्या पाच गाड्या पलतील ना त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे.
हो
म्हणजे योग्य वेळेत योग्य टा वेळेमध्ये येऊन आपण जो प प्रथम क्रमांकाचा कोण मान पाच गाड्या मिळवतात ते बघण्यासारखं राहील.
तर हो तर नक्कीच मित्रांनो, तुम्ही या टायमावर आणि या सुवर्ण संधीचा लाभ घ्या. नमस्कार दादा आणि नमस्कार सर्व मित्रमंडळी. तर दादा, या मैदानासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
मैदाचा मैदानाचं जो आयोजन केलेलं आहे एकदम शिस्त आणि शासनाच्या परवानगीने केलेलं आहे.
हो
आणि जे छ छकडा मालक जे येणार आहेत त्यांच्यासाठी पार्किंगची सोय आहे, म्हणजे एकदम सुसज्ज पार्किंग आहे.
हो आणि हो
बैल बांधण्यासाठी एक मस्तपैकी आईसपाईस जागा बनवलेली आहे.
हो
अड्ड्याचं तुम्ही नियोजन बघा, पाटी कशी बनवलेली आहे.
हो.
आणि दादा या लोकेशन आणि ठिकाण सांगा ना याचे.
हे कासगाव कर्जत रोड कासगाव.
हो.
हां, आणि कर्जतवरून ज्या गाड्या येतील त्यांच्यासाठी तिकडून पर्यायी मार्ग काढलेला आहे.
हो.
अन् डावी साईडची जी लोक जी असतील ती डाव्या साईडला त्यांची पा पार्किंगची व्यवस्था आणि बैल बांधण्याची व्यवस्था केलेली आहे. उजव्या साईडवाल्यांची उजव्या साईडला केलेली आहे. आणि जी गा गाड्या येणार अतिरिक्त गाड्या मालकांच्या त्यांची पार्किंगची सोयी व्यवस्थित केलेली आहे.
हो. हो. आणि दादा ही फाटी नवीन आहे का जुनी आहे?
नाही, जुनीच पाटी, गेल्या वर्षी पण याच पाटीवरती आज इथेच मैदान झालेला होता.
आणि दादा या श- फाटीवर किती अ, वर्ष पहिले शर्यत झाली?
गेल्या वर्षी पहिल्यांदाच आपण जो प्रयत्न केला होता तो सक्सेस झाला.
हो.
पुन्हा एकदा आपण दुसऱ्यांदा घेतो इथेची.
आणि दादा या फाटीवर अ, बक्षीस स्वरूप काय राहणार आहे?
बक्षीस झोपून जे दीड तीन गोंड्यांच्या वरती प्रथम दोन गाडीवाले जे राहतील त्यांना बाईक राहील.
हो. हो. आणि दादा यो
आणि विशेष म्हणजे आपल्या जी कटिंग आहे जी आपली जी अड्ड्यावाल्यांची असते ती पंधरा टक्के, पण आपण तिथे दहा टक्के कटिंग केलेली आहे.
हो. हो.
सर्वसाधारण मालकाला गा गाडी मालकाला परवडेल अशी.
आणि दादा हा मैदान घेण्याचा उद्देश काय आहे?
मै मैदान घेण्याचा उद्देश असा का नाही, फक्त जो आपला नाव आहे शर्यती क्षेत्रात तो अबाधित राहावा याच्यासाठी हा मैदान घेतलेलं आहे.
हो. आणि दादा हा फाटीचा पल्ला किती असणार आहे?
फाटीचा पल्ला आहे बाराशे फूट.
हो. आणि या दादा या फाटीच्या आजूबाजूला विहीर, नाला, ओढा असे काही धोकादायक अ, काही क घाट?
असे काहीच नाही. जनावरांना घातक असा किंवा काही इजा होईल असा का कोणत्याही प्रकारचं इथं हे नाही, म्हणजे विहीर नाला वगैरे असा काही नाही.
आणि दादा जे गाडा मालक मैदानात उतरतील त्यांच्या निवारासाठी जागा आहे का?
आहे आहे.
हो दादा. आणि दादा तुम्ही बैलगाडा मालक चालकांसाठी काय आयोजनतर्फे काय न- आव्हान सांगाल?
बैलगाडा मालक यांनी प्र प्रत्येक जे जे एवढी मोठी बक्षिसं ठेवलेत, प्रत्येक गाडा मालक छोटा असो का मोठा गाडा मालक असो प्रत्येकाने या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा.
हो. हो.
ड्रायव्हरसाठी आपण ब लकी ड्रॉ ठेवलेला आहे, सोन्याची अंगठी आहे, दोन कूलर आहेत.
हो. हो.
प्रथम जे जी नावं नोंदली जातील त्याच्यातली तीन पहिल्या प्र प प्रथम क्रमांक जो पहिली चिठ्ठी निघेल त्याच्यासाठी अंगठी असेल, आणि दुसरे दोन नंबर काढले जातील त्याच्यासाठी कूलर असेल प्रत्येकी.
हो. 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 आणि दादा हा अड्ड्याचा बॅरिकेड कितपर्यंत आहे?
बॅरिकेट पाचशे पाचशे फूट.
ओके दादा. आणि दादा या अ, कुठल्या चॅनलच्या माध्यमातून लाईव्ह ठेवण्यात आलेले आहेत?
यूट्यूब यूट्यूबच्या यूट्यूबच्या माध्यमातून.
ओके दादा. तर दादा तुम्ही बहुमूल्य टाईम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. आता खूप छान असा रोलर वगैरे फिरून झालेला आहे आणि पाहू शकता पूर्ण काम ओके झालेलं आहे. फक्त उद्याचा दिवस उजाड उजाडायचा आहे, त्यानंतर पूर्ण तयारी झालेलीच आहे. तर तुम्ही नक्कीच या ह्या अड्ड्यावर.
आणि मित्र, किती काम झालेलं आहे? पुरा झालं आहे ना? ओके. मित्रांनो, या ठिकाणी आपण आतमध्ये आलेलो आहे फाटीचा निरीक्षण करण्यासाठी. तर पाहू शकता, खूप छान अशी फाटीचा ह्या अ, नियोजन के केलेलं आहे. पाहू शकता, इथून अ, निकाल रेषेच्या इथून पूर्ण हे काटे वगैरे लावून ठेवलेले आहेत. आणि ह्याच्या पुढं पाहू शकता तुम्ही, बॅरिकेड पूर्ण लावण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. आणि ही पहा फाटी, माती एकदम रोलरनी दाबून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि ह्या दादा पहा काम करत आहे अजूनसुद्धा. तर नक्कीच मित्रांनो, खूप छान अशी फाटी बनवलेली आहे कासगाव अड्ड्याची. तर तुम्ही नक्कीच या, तुम्हाला खूप छान शर्यती पाहायला पाहण्याचा आनंद तुम्हाला मिळेल या फाटीवर.